आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
जामखेड बीड रोडवरील नवले पेट्रोल पंपाजवळ चारचाकी वाहनानं पेट घेतला. यामध्ये जामखेडचे पोलीस कर्मचारी धनंजय नरेश गुडवाल आणि महादेव काळे या दोघांचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झालाय. जामखेड बीड रोडवर एका धावत्या कारला आग लागल्यानं एकच खळबळ उडाली होती. पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला आणि यामध्ये दोघांचा होरपळून मृत्यू झाला. यातील एक जण पोलीस अधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. हे दोघेही जामखेडचे रहिवासी असून बीडकडून जामखेडला येत असताना हा अपघात झालाय. मिळालेल्या माहितीनुसार जामखेड बीड रोडवरील नवले पेट्रोल पंपाजवळ पहाटे 4 वाजता चालत्या चारचाकी वाहनानं पेट घेतला आणि यात पोलीस कर्मचारी धनंजय नरेश गुडवाल तसेच त्यांच्यासोबत असलेला महादेव काळे या दोघांचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जातीये. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Jamkhed.